साऊथ एशियामधील अनेक देश ज्या धम्माचं पालन करतात अशा धम्माची गोष्ट आपण बघत आहोत. बुद्ध ही भारताची ओळख आहे. ही सेरीज आपण चालू केलेली आहे. UPSCच्या ॲस्पिरंटसाठी नाही तर सगळ्यांसाठीच ही सेरीज फार महत्वाची आहे. बुद्ध ही भारताची ओळख आहे. बुद्ध हा भारताचा विचार आहे. त्या विचाराची आपण माहिती घेत आहोत. बुद्ध हा फक्त धम्म नाही, बुद्ध ही एक इंटेलेक्च्युअल मुव्हमेंट आहे, ही एक बौद्धिक चळवळ आहे. जगाला बदलणारा, जगाला आजही एक अत्यावश्यक असणारा किंवा एकमेव असलेला पर्याय म्हणजे बुद्धाचा मध्यम मार्ग आहे. या बुद्धाची जीवनगाथा आपण पाहत आहोत. UPSCच्या ॲस्पिरंटसाठी प्रिलिम्समध्ये हमखास मार्क्स मिळवणारा, हमखास मार्क्स देणारा विषय म्हणजे बुद्ध आणि बुद्धाची जीवनगाथा, बुद्धाचा धम्म, बुद्धाचे विचार. जे वेगवेगळ्या स्तरातील लोक हा व्हिडिओ पाहत आहेत, मागच्या व्हिडिओजमध्ये अनेक लोकांनी प्रतिक्रिया सुद्धा दिल्या, पण बुद्ध म्हणजे फक्त काही विशिष्ट अशा समाजापुरता किंवा बुद्ध म्हणजे काही फक्त ॲस्पिरंटनी किंवा बुद्ध म्हणजे फक्त बौद्ध धर्माच्याच लोकांनी बघावा, त्यांनीच फक्त हा विचार ऐकावा असा विचार नाही. जर संपूर्ण साऊथ एशिया भारताकडे बुद्धाची जन्मभूमी आहे म्हणून आदराने पाहत असेल, अनेक देशातील लोक या भारतभूमीकडे पाय करून झोपत नाहीत, कारण ही बुद्धाची जन्मभूमी आहे, ही पवित्र भूमी आहे. तर त्या बुद्धाची ओळख प्रत्येक भारतीयांनी करून घेतली पाहिजे. आपण बुद्धाची जीवनगाथा पाहत आहोत. या बुद्धाच्या जीवनगाथेमध्ये बुद्धाने परिव्रज्या कशी घेतली इथपर्यंतचा कथाभाग आपण बघितलेला आहे. आज आपण बुद्धाने परिव्रज्या कशी घेतली याविषयीची जी सगळ्यात ऑथेंटिक कथा आहे, जी सगळ्यात पुराव्यावर आधारित कथा आहे, ती कथा आपण बघणार आहोत. त्या कथेचा भाग आपण बघणार आहोत. बुद्धाची जीवनगाथा ही सुद्धा बौद्ध धर्म समजून घेण्यासाठी, जुन्या काळातील भारतीय व्यवस्था, भारतीय शासन प्रणाली समजून घेण्यासाठी फार आवश्यक आहे. इतिहासाच्या अभ्यासकासाठी, UPSCच्या ॲस्पिरंटसाठी आणि ज्याला सद्मार्गाची आवड आहे अशा सगळ्यांसाठीच बुद्धाची जीवनगाथा ही फार उद्बोधक असते, ही फार ज्ञान देणारी, ज्ञानवर्धन करणारी असते. शिवाय बुद्धाची जीवनगाथा हा एक आनंददायी मार्ग सुद्धा आहे. बुद्धाची जीवनगाथा वाचल्यामुळं सुद्धा आपल्याला दुःखमुक्तीचा मार्ग मिळतो. त्यामुळे आपण बुद्धाची जीवनगाथा पाहत आहोत. बुद्धाची जीवनगाथा ही परिव्रज्या घेण्यापासून सुरुवात होते. आता परिव्रज्या म्हणजे काय? परिव्रज्या म्हणजे संन्यास, ज्याला आजच्या भारतामध्ये संन्यास म्हटलं जातं. सर्व संग परित्याग करून जे आपलं मटेरियलिस्टिक लाईफ आहे, आपलं जे फॅमिली लाईफ आहे ते सोडून दूर जाणे, फॉरेस्टमध्ये, अरण्यामध्ये जाऊन जे वेगवेगळ्या सांसारिक सुख आहे त्याचा त्याग करून साधना करणे, ध्यान करणे, तर हा म्हणजे परिव्रज्या. हे आयुष्य म्हणजे परिव्रज्या. तर बुद्धाने परिव्रज्या का घेतली याविषयीच्या वेगवेगळ्या कथा, प्रचलित असलेल्या कथा आपण मागच्या व्हिडिओजमध्ये पाहिलेल्या आहेत. आता अनेक बौद्ध ग्रंथामध्ये असलेले, त्रिपिटकमध्ये असलेली आणि बुद्ध अँड his Dhamma, doctor Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेला बुद्ध अँड his धम्म या ग्रंथामध्ये असलेली जी सगळ्यात शास्त्रशुद्ध कथा आहे, आपण ती कथा डिस्कस करूया. बुद्धाने परिव्रज्या का घेतली? बुद्ध कपिल वस्तूचे राजपुत्र आहेत, तेव्हा त्यांचं नाव सिद्धार्थ आहे. प्रजापती गौतमी या मावशीनं त्यांचा प्रतिपाळ केलेला आहे. बुद्धाची आई ही बुद्ध 7 दिवसाचे असतानाच, सिद्धार्थ 7 दिवसाचे असतानाच त्यांची डेथ झालेली आहे. आणि मग हा जो सिद्धार्थ आहे हा सुंदर दिसणारा, सद्गुणी असलेला, सर्व पौरुष गुणांनी लक्षणांनी युक्त असलेला राजपुत्र आपल्या महालात राहत असताना त्याला शाक्याच्या सभेमध्ये सामील करून घेण्यात आलं. मी जी सगळ्यात ऑथेंटिक कथा आहे ती कथा सांगत आहे. आता त्या शाक्याची सभा काय आहे हे जाणून घेणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. आपण बुद्धाची कथा पाहत आहोत, सोबतच आपण त्यावेळेस असलेली भारताची जी शासन प्रणाली आहे, भारताची जीवन प्रणाली आहे, भारताची जी जीवन पद्धती आहे ही सुद्धा पाहत आहोत. एका विषयाचा अभ्यास करताना, एका विषयाची माहिती घेत असताना अनेक विषयाची माहिती घेणं याला स्मार्ट स्टडी म्हणतात. त्यामुळे आपण बुद्धाची जीवनकथा पाहत असताना आपण आपोआपच त्यावेळेस भारताच्या गणराज्य व्यवस्थेमध्ये जी शासन प्रणाली आहे त्याची सुद्धा माहिती घेत आहोत. बुद्धाची जी कपिलवस्तू नावाची जी नगरी आहे, जे गणराज्य आहे, तिथं लोकशाही पद्धती होती आणि त्या लोकशाहीमध्ये असलेली सभा म्हणजे सगळ्यांनी मिळून डिसिजन घेणारी, आजची जशी लोकसभा असते तशी त्या प्रतिनिधीची सभा, त्या प्रतिनिधी सभेमध्ये सिद्धार्थाला तरुण असताना, तरुण झालेलं असताना सामील करून घेण्यात आलं आणि त्या शाक्यांच्या सभेमध्ये सिद्धार्थाला अनेक शपथा देण्यात आल्या. आज सुद्धा लोकसभेमध्ये जेव्हा एखादा सदस्य निवडला जातो, लोकसभेमध्ये दाखल होतो, तेव्हा त्याला जी गोपनीयतेची, जेव्हा त्याला ते कर्तव्य पद्धतीची शपथ घ्यावी लागते, तशी शाक्य सभेमध्ये सिद्धार्थाला शपथ देण्यात आली. हे मी याच्यासाठी सांगतो की बुद्धाच्या परिव्रजेसाठी जे कारण झाली, बुद्धाच्या परिव्रजेसाठी ही शाक्य सभाच कारणीभूत ठरलेली आहे. का या शाक्य सभेचा सदस्य झाल्यानंतर की या शाक्य सभेत ते सगळे कामकाज निष्ठेनं पार पाडेन, या शाक्य सभेत कधीही मी अविश्वास होईल असे कुठलेही कृत्य करणार नाही, या शाक्यसभेत कधी गद्दारी करणार नाही, या इथल्या शाक्यसभेने घेतलेले सगळे निर्णय मी मान्य करेन, या सगळ्या ज्या शपथा आहेत त्या शपथा सिद्धार्थांनी घेतल्या. आणि मग शाक्यसभेचा एक सदस्य म्हणून सिद्धार्थाने खूप उत्कृष्ट प्रकारे काम केलं.
डायमंड सूत्र नावाचं एक निकाय आहे, त्याच्यामध्ये सिद्धार्थाबद्दल पुढे जेव्हा सिद्धार्थ बुद्ध होतात तेव्हा त्यांच्याबद्दल असं वर्णन आलेलं आहे की सिद्धार्थ जेव्हा एखादी गोष्ट करतात तेव्हा त्याचं वारंवार वारंवार वर्णन आनंद का करत असतो. म्हणजे बुद्धाचे जे शिष्य आहेत त्या आनंदाने सिद्धार्थाच्या काही गोष्टीचं वर्णन अनेक वेळा केलेलं आहे. हे असं वर्णन का केलेलं आहे? कारण सिद्धार्थाचे प्रत्येक कृती, प्रत्येक गोष्ट फार नितांत सुंदर असायची. एकच कृती सुद्धा बुद्ध अनेक वेळा करत असेल तरी सुद्धा ती नितांत सुंदर असायची. त्यामुळे सिद्धार्थ कुठलंही काम जेव्हा करायचे तेव्हा ते फार अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं, समर्पित भावनेनं ते कार्य करायचे. त्यामुळे शाक्य सभेमध्ये बुद्धांनी केलेलं काम हे अशाच प्रकारचं उत्कृष्ट पद्धतीचं काम आहे. सिद्धार्थ जेव्हा आपल्या शेतामध्ये जायचे तेव्हा सुद्धा ते तेवढ्याच उत्कृष्ट पद्धतीनं काम करायचे. तिथं काम करणाऱ्या माणसाचे ते खूप काळजी घ्यायचे आणि त्यांच्याशी ते खूप भूतदयेनं म्हणजे खूप प्रेमानं वागायचे. सिंपती हा बुद्धाचा, सिद्धार्थाचा लहानपणापासूनचा स्वभाव आहे. तर सिद्धार्थ या शाक्य सभेमध्ये दाखल झाले आणि त्या शाक्य सभेमध्ये असलेले जे लोकोपयोगी कामं आहेत ते करू लागले. त्यांनी लोकांच्या ते आदराचे स्थान बनले, ते फार लोकप्रिय झाले. सिद्धार्थ आपल्या दिसण्यामुळे, वागण्यामुळे, आपल्या सुस्वभावी वर्तणुकीमुळे आधीच लोकप्रिय होते आणि जेव्हा ते शाक्यसभेचे सदस्य म्हणून काम करू लागले तेव्हा तर ते त्या कपिलवस्तूमधल्या प्रजेचे ते अत्यंत लाडके राजपुत्र बनले. आता या शाक्यसभेमध्ये सिद्धार्थाच्या परिव्रजेला कारणीभूत ठरलेली एक घटना घडली. अत्यंत दुःखद घटना घडली असं या घटनेचं वर्णन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध अँड his धम्मामध्ये केलेलं आहे. शाक्य आणि कोली हे शेजारी शेजारी आणि त्यांच्यामध्ये नदीच्या पाण्यावरून, नदीच्या पाणी वाटपावरून वाद निर्माण व्हायचे की शेतीसाठी पाणी कोण आधी घ्यायचं, शेतीसाठी पाण्याचा वाटा कुणाला जास्त मिळणार, आणि अशा स्वरूपाचा वाद कधी कधी विकोपाला जायचा. त्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची, लढाया व्हायच्या. तर असाच एक प्रसंग घडला आणि याच्यामध्ये शाक्यवंशीयाच्या लोकांना बऱ्यापैकी हार पत्करावी लागली आणि मग शाक्य सभेची तातडीनं बैठक भरली आणि याला धडा शिकवायचाच, या कोली वंशाच्या लोकांना, या लोकांना धडा शिकवायचाच, याच्यासाठी या शाक्य सभेनं सभा बोलवून युद्ध करण्याचा निर्णय जाहीर केला. आता ही निर्णय प्रक्रिया म्हणजे इथं हुकुमशाही नाही की शाक्य सभेचा प्रमुख असेल आणि तो निर्णय जाहीर करेल किंवा राजा आहे तर तो निर्णय जाहीर, हे अशी परिस्थिती नव्हती. सेनापतीला असं वाटत होतं की युद्धाने निर्णय सोडवावा, त्यामुळे त्यानं ते आपलं मत आहे तर ते मांडलं आणि ते मतदानासाठी त्या सभेमध्ये ते प्रस्ताव आहे तर तो मांडण्यात आला आणि तिथं मतदानाची प्रक्रिया सुरू झाली. या प्रस्तावाविरुद्ध बोलण्याचा अधिकार त्या सभेतील प्रत्येक सदस्याला असायचा. त्यामुळं अर्थातच सिद्धार्थांनी या प्रस्तावाविरुद्ध आपलं मत व्यक्त करण्यास सुरुवात केली की हा प्रश्न युद्धाने सोडवू नये. युद्धाने काय होतात? युद्धाने प्रश्न निर्माण होतात. आज आपण युद्ध करू, जिंकू, परंतु हरलेले लोक परत सोडाने पेटून उठतील, परत युद्ध होईल आणि पाणी वाटपाचाही प्रश्न सुटणार नाही, परंतु पुढे अनेक प्रश्न निर्माण होतील. त्यामुळे हा प्रश्न युद्धानं सोडवू नये. आपल्याकडचे दोन लोक, त्यांच्याकडचे दोन लोक एकत्र बसावे, त्यांनी एका त्रयस्थ पाचव्या माणसाची नियुक्ती करावी आणि अशा प्रकारे शांततेच्या मार्गाने, वाटाघाटीने हा प्रश्न सोडवावा, हा सिद्धार्थाचा मार्ग होता. आणि मग हा सिद्धार्थाचा जो प्रस्ताव आहे तोही मतदानास टाकण्यात आला आणि इथं सेनापतींना अत्यंत भावना उद्दीपित करणारं भाषण केलं. त्यामुळं सगळ्या सभेतील लोकांचं जे मत आहे तर ते युद्धाकडे झुकलं आणि मग युद्ध करायचा हा प्रस्ताव पारित करण्यात आला. सिद्धार्थाचा जो प्रस्ताव होता तर तो खारिज झाला. अर्थात जेव्हा युद्धाचा निर्णय झालेला असतो तेव्हा लोकशाही पद्धतीमध्ये, तेव्हा अशा प्रकारच्या लोकशाही प्रणालीमध्ये जे या निर्णयामध्ये सामील नसतात किंवा जे या निर्णयाच्या विरुद्ध असतात त्यांना सुद्धा एकदा निर्णय झाल्यानंतर त्या निर्णयाच्या सोबत जावं लागतं. म्हणजे सिद्धार्थांनी जरी हा निर्णय घेतला नसेल, युद्धाचा निर्णय घेतला नसेल, तरी सुद्धा आता एकदा का शाक्य सभेने निर्णय घेतलाय, आपल्या राज्याने निर्णय युद्धाचा घेतलाय, तर आता युद्धामध्ये सामील होणं हे सिद्धार्थासाठी, हे त्याच्यासाठी ते भाग्यदेयी आहे. आणि त्यामुळे अर्थातच सिद्धार्थाला युद्धावर जावं लागणार. पण सिद्धार्थाने सांगितलं की मला युद्धाचा हा निर्णय पटत नाही, त्यामुळे मी युद्धावर जाणार नाही. मग यावेळेस त्या सेनापतीने सांगितलं की सभेची जी शपथ आहे त्याच्यानुसार तू कर्तव्यापासून तू पळत आहेस, त्यामुळे तुला जर याच्यामध्ये यायचं नसेल, युद्धामध्ये यायचं नसेल, तर तुला एकतर तुला सगळे जे घर आहे, तुझं जी सगळी संपत्ती आहे, शेती आहे, ती जप्त करावी लागेल, तुझ्या घरच्या सगळ्यांना बहिष्कृत केलं जाईल, तुला एकतर देशत्याग करावा लागेल किंवा तुला मग युद्धासाठी सामील व्हावं लागेल. तर हे जे तीन पर्याय आहेत, या तीन पर्यायापैकी कुठलाही एक पर्याय सिद्धार्थाला निवडण्यास सांगितलं. सिद्धार्थाला युद्धाचा पर्याय मनापासून नको होता आणि सिद्धार्थाला वाटत होतं की काही झालं तरी आपल्याला युद्ध हे होऊ द्यायचं नाही. त्यामुळे त्या निर्णयावर सिद्धार्थ ठाम राहिले की आपल्याला युद्धामध्ये सामील व्हायचं नाही, युद्ध होऊ द्यायचं नाही. त्यामुळे युद्धामध्ये ते सहभागी होण्याचा त्यांनी निर्णय टाळला, युद्धामध्ये जायचं नाही. म्हणजे ते आपल्या ज्या मूळ जो सिद्धांत होता की युद्धाने प्रश्न मिटत नाही त्याच्यावर ते ठाम राहिले. दुसरा जो निर्णय होता सिद्धार्थाचा की आपल्या या निर्णयामुळे घरच्याला बहिष्कृत व्हावं लागेल, घरच्यांना त्रास भोगावा लागेल, तर हा सुद्धा निर्णय सिद्धार्थाने टाळला की घरच्यांना बहिष्कृत करण्याचा निर्णय मी घेऊ देणार नाही. आणि मग जो दुसरा पर्याय होता, जेव्हा तो मधला पर्याय होता, तो म्हणजे स्वतः देश त्याग करायचा, हा देश सोडून जाण्याचा, आणि तो पर्याय सिद्धार्थाने निवडला.
अर्थात इथूनच आपल्याला समजतं की सिद्धार्थ पुढच्या आयुष्यामध्ये जो मध्यम मार्ग काढतात की कुठल्याही गोष्टीला ताणून न धरता किंवा कुठल्याही गोष्टीला कुठली इजा होणार नाही आणि जो सगळ्यांच्या हिताचा असा मार्ग असतो तो मार्ग सिद्धार्थ निवडतात. पुढे जेव्हा ते त्यांना धम्माचा संबोधी प्राप्त होते त्याला सुद्धा मध्यम मार्गच बोललं जातं. कारण सिद्धार्थ कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करत नाहीत, सिद्धार्थ आपल्या तत्वापासून ढळत नाहीत आणि हे करत असताना अनेक लोकांचा विकास होईल, अनेक लोकांचा फायदा होईल अशा प्रकारचा ते मार्ग निवडतात, अशा प्रकारचे डिसिजन घेतात. म्हणून या सिद्धार्थाच्या मार्गाला मध्यम मार्ग म्हटलं जातं. सिद्धार्थांनी देश त्याग करण्याचा निर्णय घेतला. देश त्याग कसा करायचा? कारण ही गोष्ट जर कळाली की देश त्याग करणार आहेत, ही गोष्ट कोसलाधिपतीला कळाली किंवा हे कोली वंशाच्या लोकांना कळाली की देश त्याग करणार आहे, तर मग काय होईल? तर यांच्यातच एकी होणार नाही असा एक संदेश जाईल. त्यामुळे सिद्धार्थाने निर्णय घेतला की परिव्रज्या घ्यायची, नुसते देश त्याग करायचा नाही तर सर्व संघ परित्याग करायचा, आपल्या कुटुंबियाचा त्याग करायचा, आपल्या देशाचा त्याग करायचा आणि संन्यस्त जीवन अवलंब करायचं. कुठल्याही मटेरियलिस्टिक सुखाच्या मागे धावायचं नाही, तर ध्यान करायचं, तप करायचं. हे अशा प्रकारचा निर्णय सिद्धार्थाने घेतला आणि हा निर्णय घेण्याच्या अगोदर कुटुंबियाची परवानगी घेण्यासाठी ते आपल्या कुटुंबियाकडे गेले. या सभेची वार्ता अगोदरच कुटुंबियांना कळाली होती. त्यामुळं सिद्धार्थाचे बाबा शुद्धोदन हे किती दुःखाने व्यथित झाले असतील याची आपण कल्पना करू शकतो. त्यांनी सिद्धार्थ संन्यासी जाऊ नये म्हणून लहानपणापासून प्रयत्न केले होते. त्यांनी काय प्रयत्न केले नाहीत? त्यांनी वेगवेगळे महाल बांधले, सिद्धार्थाच्या सुखात कुठल्याही प्रकारची कमी होणार नाही अशा सगळ्या गोष्टी पडल्या. पण परिस्थितीची ही अशा प्रकारची एक विपरीत परिस्थिती निर्माण झाली की सिद्धार्थाला हा परिव्रजेचा निर्णय घ्यावा लागला. सिद्धार्थाच्या आईनं सांगितलं की मी तुझ्यासोबत येते. सिद्धार्थाचे बाबा सांगू लागले की आम्ही सुद्धा तुझ्यासोबत येतो, पण सिद्धार्थाने नकार दिला की तुम्ही आता वृद्ध झालेले आहात. सिद्धार्थाला अजून दुसरे भाऊ होते, कझन होते, किंवा सिद्धार्थाच्या जी मावशी आहे त्यांना मुलं होते, तर यांची काळजी घेणं तुमचं काम आहे, ते सगळेजण अरण्यात येऊ शकणार नाहीत, निर्णय माझा आहे त्यामुळे मी जाईन असं सिद्धार्थांना घरच्यांना सांगितलं आणि सिद्धार्थ नंतर आपल्या पत्नीकडे गेले. सिद्धार्थ पत्नी यशोधरेकडे गेल्यानंतर यशोधरा बेशुद्ध झाली नाही, यशोधरा विचलित झाली नाही. ती बेशुद्ध होईल किंवा ते दुःखाने उन्मळून पडेल ही जी सिद्धार्थाची कल्पना आहे तर ती इथं फोल ठरते. अत्यंत धीरदत्तपणे यशोधरा थांबली. दुःख प्रचंड आहे की आपला प्रियपती आपल्यापासून जात आहे, परंतु यशोधरेने सांगितलं की हा निर्णय तुम्हाला घ्यावा लागलेला आहे आणि यासाठी मी सुद्धा सोबत येणं गरजेचं आहे, परंतु मला आपल्या मुलाची काळजी घ्यायची आहे, राहुलची काळजी घ्यायची आहे, तर मला परिव्रज्या घेता येणार नाही हेही मला माहित आहे. पण तुम्ही जर परिव्रज्या घेत आहात, तुम्ही आता परिव्रज्या घेण्यासाठी जात आहात, तर तुम्ही तो परिव्रज्या घ्या, मी इथल्या सगळ्या जबाबदाऱ्या घेईन, मी आईबाबांची काळजी घेईन, मी मुलांची काळजी घेईन, पण तुम्ही परिव्रज्या घेत असताना तुम्ही एक करा की सगळ्या जगाच्या कल्याणाचा, सगळ्या जगाला संपूर्ण एक सुखाचा मार्ग, असा मार्ग तुम्ही शोधून काढा. सगळ्या जगाला दिशा दाखवणारा एक मार्ग तुम्ही शोधून काढा. तुम्ही परिव्रज्या घेत आहात तर निराश होऊन जाऊ नका. परिव्रज्या घेत आहात तर एका ध्येय भावनेनं जा आणि तुम्ही जगाला दुःखमुक्त करण्याचा, जगाला एक नवीन मार्ग शोधून काढा आणि यासाठी मी तुम्हाला अनुमती देते. आणि इथून बुद्धाच्या त्या परिव्रज्येला एक वेगळा अर्थ प्राप्त होतो, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बुद्ध अँड his धम्ममध्ये लिहिलं आहे. बौद्ध धम्माच्या अनेक साधनामध्ये सुद्धा हे अशाच प्रकारची नोंद आहे की सिद्धार्थांनी आईबाबांची, पत्नीची परमिशन घेतलेली आहे आणि इथं त्यांच्या पत्नी यशोधरानं त्यांना परवानगी दिलेली आहे आणि एक मोटिवेशन दिलेलं आहे. म्हणजे सगळ्यांच्या परवानगीनं, मोटिवेशननं सिद्धार्थ एका नवीन मार्गाच्या शोधासाठी सगळ्या सुखाचा त्याग करून अरण्यात निघालेले आहेत. अरण्यात का? कारण अरण्यात चिंतन करणं, अरण्यात ध्यान करणं हे सोपं जातं. सगळ्या सांसारिक कोलाहलापासून, सगळ्या सांसारिक तापापासून दूर जाऊन अरण्यात जाऊन सिद्धार्थानं आपल्या साधनेला प्रारंभ केला. सिद्धार्थ जेव्हा आपल्या या साधनेचा प्रारंभ करतात, आपल्या परिव्रजेची सुरुवात करतात, तेव्हा सिद्धार्थाचं वय फक्त 29 वर्ष होतं. या एवढ्या वयामध्ये सिद्धार्थ परिव्रजेला जातात. सिद्धार्थाच्या परिव्रजेपासून सिद्धार्थाला समृद्धी मिळेपर्यंतचा मार्ग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. UPSCच्या ॲस्पिरंटसाठी हा प्रवास जो आहे म्हणजे परिव्रज्या ते संबोधी. परिव्रज्या म्हणजे संन्यास घेण्यापासून तर त्यांना बुद्धांना इनलाइटमेंट मिळण्यापर्यंतचा जो काळ आहे तर तो फार महत्वाचा आहे. हा कुठल्याही अभ्यासकासाठी सुद्धा महत्वाचा आहे आणि UPSCच्या ॲस्पिरंटला अधिक अधिक प्रश्न याच भागावर विचारले जातात, प्रिलिम्समध्ये विचारले जातात किंवा बुद्धाच्या तत्वज्ञानाचा उपयोग जर तुम्हाला तुमच्या एसे मध्ये करायचा आहे, तुमच्या उत्तरामध्ये करायचा आहे, तर हा भाग सगळ्यात महत्वाचा आहे. आपण बुद्धाची ध्यान साधना, बुद्धाचा या परिव्रजेपासून संबोधीपर्यंतचा प्रवास आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. तुम्ही जो एक व्हिडिओजला प्रतिसाद देत आहात त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि आपण हा बौद्ध कथेचा हा प्रवास असाच चालू ठेवू. धन्यवाद. Thank you, thank you very much.